आपण त्याची कटिंग पण करतो ना थोडी थोडी त्याची कटिंग केली नंतर त्याला डबल पाला फुटतो, लगेच शेंग लागते त्याला.
बरोबर. बरोबर.
हिरवी शेंग लागली की ते सोनंच तयार होते त्याचं, नवीन सुरू होते ते, असा विषय.
डबल नवीन सुरू. हम्म.
तसं तर चार दिवसालाच माल येतो तोडायला, पण आपल्याकडं माणसं किंवा आपल्याला वेळ नसतो म्हणून आपण डायरेक्ट आठ दिवसाला त्याचं नियोजन केले.
हम्म, हम्म.
आता
बरं. नमस्कार, Beed Times news परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना शेतकरी दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज आपल्यासोबत एक शेत प्रगतील शेतकरी आहेत. त्यांनी कशा पद्धतीने अ, शेती अ, कशा पद्धतीने शेती केली आहे हे त्यांच्याशी आपण जाणून घेणार. आपल्यासोबत अ, जिजा आहेत. जिजा, अ, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
गोरख भाऊराव बेदरे, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, राहणार निरगुडी.
आपण आपण जी वालाची शेंग आहे कशा पद्धतीने उत्पन्न घेतात व कधीपासून उत्पन्न घेतात व ह्याचं नियोजन कसं असतं, काय सांगता?
हे सुरुवातीला आपण लागवडीच्या वेळेस दोन महिन्यानंतर याला पीक आलं, म्हणजे आगोटीला आपण लावलो होतो.
हम्म.
आगोटीच्या नंतर दोन महिन्याला सुरुवात झाली, भाव त्याला पस्तीस तीस चाळीसपर्यंत गेला, साठपर्यंत गेला. आता हे दोन दिवसात थोडे कमी झाले आणि आत्तापर्यंत आपलं उत्पन्न याचा खर्च वजा जाता एक लाख वीस हजार रुपये कॅशमध्ये शिल्लक राहिले.
आपण सर्वप्रथम अ, ह्याचं रोप अ, कसं कशा पद्धतीने आपण लागवड केली व खर्च किती आला, काय सांगता याविषयी?
या खर्च याला ठेबकला एक तेरा एक हजार रुपये खर्च आला होता लागवडी सकट.
हम्म.
परत लाकडं वगैरे लावायला, तार लावायला एक पाच एक हजार रुपये खर्च आला, असे वीस एक हजार रुपये खर्च झाला. आणि त्याच्यात कसं आहे, बी आपल्याला व्यवस्थित भेटलं, ते आपल्या यांनीच दिलं बी कवटेकरांनी बचत गटामार्फत, ते तर चांगलं बी लागलं ते आपल्याला. आणि असं याचं उत्पन्न की जसं आपण पिवळं सोनं म्हणतो, पिवळ्या सोन्याचं सोनं म्हणतो, परत आपण काय म्हणतो पांढरं सोनं, तसं हे हिरो सोनं एक आता नवीन तयार झाले असं माझ्या हिशोबाने वाटतं मला.
हम्म.
कारण हे शेंगाचे पैसे तरी झाले त्यामुळे ते मला वाटतंय जसं हिरवी शेंग दिसती तसं हिरो सोनं असं समजायचं आपण त्याला.
सरासरी अ, तुमचा किती एक प्लॉट किती जागा- जागेमध्ये आहे व प्लॉटमध्ये इन्कम किती आहे, याच्या फवारण्या कशा असतात, काय सांगता?
हा, हे जी आपली पूर्ण वीस आर क्षेत्र आहे हे सगळं, म्हणजे अर्धा एकर, तर याची फवारणी आपण आठ दिवसाला घेतो.
हम्म.
ते फवार आपला साध्या फवारणी पहिले घेत होतो, तर ते काय किडका व्हायला लागला मला जरा, तर परत आपण ते इन्नावरला फवारा आणला हे लिंबादेवीचा, आणि त्यांना आपण आठ दिवसाला ह्याची फवारणी घेतो.
हम्म. हम्म.
कधी कधी दस पंधरा मारतो, कधी मोंड्यातून औषध आणतो.
हे किती दिवसाला फवारणी केली पाहिजे, काय सांगता?
आठ दिवसाला केली पाहिजे फवारणीची कंपल्सरी. तोडणी झाली की ह्याची फवारणी करायची.
हम्म.
तोडणी आज तोडला की उद्या फवारायचा आणि लगेच पाणी सोडायचं.
हम्म. किती किती दिवसाला अ, माल विक्रीसाठी येतोय काय?
हे तसं तर चार दिवसालाच माल येतो तोडायला, पण आपल्याकडं माणसं किंवा आपल्याला वेळ नसतो म्हणून आपण डायरेक्ट आठ दिवसाला त्याचं नियोजन केले आता.
हम्म, हम्म. आपलं जे पीक आहे, सोन्यासारखं जे पीक आलेलं आहे, आपण चांगला भाव भेटण्यासाठी अ, कोणत्या मार्केटमध्ये जातात, कसं उत्पन्न जास्तीत जास्त भेटलं पाहिजे, तुम्ही काय करतात?
हो, मी आता इथून ते खांडेपारगावचे पिकअप जातात आपल्या इथं पुण्याला मुशी मार्केटला, तर तिथं आपण सुरुवातीपासून तिथंच पाठवतोय माल मी.
हम्म. हम्म.
तर जो दिला पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत भाव गेला, साठपर्यंत.
हम्म.
आता हे दोन दिवसात थोडा तीस पंचवीसपर्यंत गेला आहे.
हम्म.
आणि खर्च वाजा जाता आपल्याला पैसे जे भरपूर राहते, तसं असं काय नाही. आता अर्धे पैसे राहते त्यावेळेस सत्तर टक्के पैसे राहत होते भाव वाढला त्यावेळेस, आता पन्नास टक्के राहते. म्हणजे मजूर आहे सगळं आपल्याकडं, त्या मजुरामुळे थोडं खर्च आहे.
हा हा.
आता तीनशे रुपये रोज महिलाला आहे, पाचशे रुपये गाड्याला आहे.
हम्म.
मग या खर्चातून आणि वाहतूक आहे पाचशे रुपये क्विंटलप्रमाणे ते पुण्याला नेतात. मग तिथं आडत काही जास्त लवित नाही ते, तर भाडंच पडतं आपल्याला.
हे जो जास्त रोगराई पडते का, रोगराईपासून कशी काळजी घेतली, प सुरुवातीपासून कशी काळजी घेतली पाहिजे?
नाही, ते सुरुवातीपासून त्याला आम्ही काय केलं, ज्यावेळेस लावलं त्यावेळेस तार लावली, त्याला सुतळी बांधली, गेलो वर घेतली.
हा
त्यानंतर मग त्याची फवारणी केली. ते भुंगे आहेत ना, काळे भुंगे, ते भुंगे मारण्यासाठी त्याला एक औषध भेटते ती शेवासारखं तसं, ते नाव आठवत नाही मला.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
तर ते औषध मी रोज आणतो, एक एक लिटरचे डब्बा आणतो तो, आणि ती मारतो कधी कधी दसबळी मारतो त्याला. त्याच्यामुळे त्याची कीड त्याची पूर्ण नष्ट झाली ती.
आपला शेतकरी म्हणतो अ, शेतामधून उत्पन्न निघत नाही, पण तुमच्यासारखा शेतकरी अ, अगदी आ- कमी अ, वेळेमध्ये व चांगलं उत्पन्न घेतो व शेतकऱ्यांना काय आवाहन करता तुम्ही, कशा पद्धतीने कोणचं पीक घेतलं पाहिजे व कशी काळजी घेतली पाहिजे, काय सांगता?
नाही, मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं, कधी कधी कुणी टमाटे लावा, कुणी वांगे लावा, कुणी भेंडी लावा, कुणी गवार लावा, कुणी वाल लावा, किंवा प्रत्येक शेतकरी जर माल तयार केला एकर अर्धा एकर जे शक्य आहे ते समजा, तर ते सगळा माल येऊन इथून जर गाडी आपली तयार झाली तर पुण्याला यायला आपल्याला ते सोपं पडते.
हम्म. हम्म.
पुण्याचं मार्केट चांगलं लागतं आपल्याला. नगर असतं, पुन्हा सोलापूरला जातो माल कधी कधी, ते सोलापूरला जातो, कधी पुण्याला जातो, कधी मोशी मार्केटला पाठवतो आपण ते.
अ, सर्व अ, दोन चार शेतकरी शेतकरी एकत्र आले, अ, पुन्हा जाण्याचा येण्याचा खर्च देखील अ, वाचतो.
हा, शंभर टक्के फायदा येतो, शंभर टक्के तो फायदा होतो. कारण आपल्याला एका गाडीसाठी एका मालासाठी थांबावं लागतं.
हम्म.
<clears throat> साडेनऊ वाजता गाडी येते बीडहून, आम्ही इथं कारखान्यात थांबतो. पहिली गावातच येत होती, इकडे रस्ता थोडा खराब झाल्यामुळं आता कारखान्यात जाते.
हम्म.
तर दहा शेतकरी जर असले तर दोन दोन क्विंटल माल जर निघाला तर जवळजवळ वीस क्विंटल माल निघतो. वीस क्विंटल माल निघाला म्हणजे एक गाडी पिकअप लोड होती पूर्ण. आणि ते मार्केटला जाऊन स्वतः ती पट्टी आणून आपल्याला मोबाईलवर पैसे टाकतो, पट्टी टाकतो, ती काय अडचण येत नाही.
अवघ्या चार अ, महिन्यामध्ये अर्धा एकरचा आपले प्लॉट आहे, चार एकरमध्ये सरासरी तुमचं उत्पन्न खर्च जाऊन किती आज झाले असेल?
हम्म. त्या अर्धा एकरमध्ये ना आत्तापर्यंत माझे एक लाख साठ हजार रुपये झाले टोटल.
हा हा हा.
त्यातून खर्च माझा चाळीस पंचेचाळीस हजार रुपये झाला असेल.
हा.
तर मग एक लाख पंधरा हजार दहा हजार रुपये शिल्लक आपले कॅशमध्ये शिल्लक आहे. आणि हे चारच महिन्यातला विषय हो.
चार महिन्यात.
अजून हे आपल्याला किती दिवस चालन याचे काय ते तर तीन वर्ष म्हणते.
हा हा हा.
आपण त्याची कटिंग पण करतो ना थोडी थोडी, त्याची कटिंग केली नंतर त्याला डबल पाला फुटतो, लगेच शेंग लागते त्याला.
बरोबर बरोबर.
मग हिरवी शेंग लागली की ते सोनच तयार होते, त्याचं नवीन सुरू होते ते.
डबल नवीन सुरू. हम्म.
असा विषय आहे तो.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बीड टाइम्सला लाईक करा, शेअर करा.